नवापुरात होलसेल किराणा दुकानाला भीषण आग, लाखोंचे नुकसान. नवापूर शहरातील मध्यवर्ती भागात आज दुपारी एका होलसेल किराणा दुकानाला भीषण आग लागली. धुरामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हितेश मामचंद अग्रवाल यांच्या मालकीच्या या दुकानात दुपारी सुमारे दीड वाजेच्या सुमारास आग लागली. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे आगीवर नियंत्रण मिळविण्यात आले आणि मोठा अनर्थ टळला. या आगीत लाखोंचे नुकसान झाले. अग्निशमन दलाचे ललित सोनार, संतोष सोनार आणि सलीम ड्रायव्हर यांनी मदत कार्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. शिवसेना शहरप्रमुख अनिल वारुडे यांनीही यावेळी मदत केली. तसेच पोलीसही घटनास्थळी उपस्थित होते. आगीच्या कारणाचा तपास सुरू आहे. या संदर्भात अनिल वारुडे यांनी सविस्तर माहिती दिली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
मध्ये धडधड्या भारतनगर येथील हितेशभाई अग्रवाल यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे एकच्या सुमारास त्यांची दुकान बंद होती तेव्हा आग लागलेली आहे. ते अ, दुकान बंद करून चिंचपाडा येथे कामानिमित्त जात होते. ग- गल्लीवाल्यांनी बघितलं की अ, दुकानामधनं आग निघत आहे. मग लगेच सर्वांनी मदत केली ह्या परिसरातील लोकांनी आणि ते आग अ, दुकान ओपन केली आणि त्यानंतर अ, अर्धा तासानंतर अग्निशमन दलाचा अ, बंब आला. इथं इथं बे बॅरिकेड लागल्यामुळे अग्निशमन दलाचा जो बंब आहे त्याला पंधरा ते वीस मिनटं उशीर झाला आणि त्यामुळे ही आग जास्त स्वरूपात वाढली. म मला तर मी अ, प्रशासनाला विनंती करेल की त्यांच्या दुकानामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांना त्यांचा पंचनामा होऊन त्यांना अ, तातडीची मदत मिळो एवढी विनंती.